हे नांदेडमधल्या शक्तीपीठ महामार्गासंदर्भामध्ये ज्या भोकळ मतदारसंघातल्या लोकांचे जे विषय होते त्यांचं म्हणणं ऐकून घेण्याकरता आज चर्चा ठेवलेली होती आणि त्यातून माझं काही शक्य आहे ते पाहण्याचा आमचा प्रयत्न आहे कारण की चार पाच त्या लोकांची वेगळी मतं आहेत थोडीशी सुपीक जमिनी चाललेल्या आहेत आणि काही लोकं भूमिहीन व्हायची शक्यता आहेत असे काही विषय आहेत त्यामुळे शक्तीपीठ महामार्ग व्हावा अशी भूमिका आहे सर्वांचीच आहे आणि होण्याच्या दृष्टिकोनातून पर्याय काही निघतो का त्याच्यामध्ये किंवा त्याचं म्हणणं काय हे ऐकून घेण्यात येत नाही तर दिल्लीमध्ये भाजपला बहुमत मिळालेलं आहे हे भाजपला बहुमत मिळालं हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाला नेतृत्वाचं यश आहे आज फार मोठ्या फरकाने भाजप त्या ठिकाणी विजयी झालेला आहे आणि भाजपाचे सर्व दिग्गज नेते निवडून आले आणि आजचे तेवढेच दिग्गज नेते पराभूत झाले ही त्यातली एक महत्त्वाची बाब आहे कारण गेल्या दहा वर्षामध्ये आम आदमी पार्टीने ज्याला आपदा म्हणून संबोधित गेलं खरंच होतं कारण लोकांचं मत जे आहे हे अनुकूल आम आदमी पार्टीला राहिलेलं नाही आणि आपण निकालून स्पष्ट होते की लोक ही एकसूत्री अशा प्रकारची भूमिका लोकांची आहे की कि केंद्रात सरकार ज्याचं त्याच्या हातातच दिल्ली राहिली पाहिजे भूमिका लोकांनी स्वीकारलेली आहे म्हणजे मोदी साहेबाचं नेतृत्व लोकांनी देशभर स्वीकारलेलं आहे आणि त्यामुळे आपण पाहिलं की जे लोक सातत्याने पंतप्रधान टीका करतात त्यांची काय दारुण अवस्था झालेली आहे विशेष काँग्रेस काय शून्य हे काही झालं आलं नाही माहितीप्रमाणे तर मग अशी जी अवस्था असेल तर मग ज्यांना जनमतच कळत नाही जनमताचा तौल ज्यांना समजू शकत नाही त्यांनी आधी ते समजून घेतलं पाहिजे ह्याचं आता आत्मपरीक्षण करण्याच्या पलीकडे विषय गेलेला आहे सगळ्यात राज्यामध्ये पराभव होऊ लागलेला आहे ह्याचं गांभीर्य तरी त्यांना समजलं पाहिजे असं वाटतं नाही तर तुम्ही जर इच्छा असेल तर आपण लढू त्यावर मी कार्यकर्त्यांचंच म्हणलो मी कार्यकर्त्यांची इच्छा शेवटी ज्यांना निवडणुका लढायच्या आहेत आमच्या निवडणुका होऊन गेल्या आता कार्यकर्त्यांची इच्छा काय आहे ह्याला महत्व आहे ना शेवटी निवडणुकीमध्ये किंवा पक्षाला बळ जे मिळतं ते कार्यकर्त्यांच्या ताकदीने मिळतं आणि त्यामुळे ज्यांच्याकरता ही निवडणूक आपण लढणार आहोत ज्यांच्यासाठी आपण निवडणुकीमध्ये उतरणार आहोत त्यांचं मत काय आहे हे समजून निव निर्णय घ्यावा लागेल त्यांचं जे काही मत असेल ते पक्ष श्रेष्ठ कळवू कारण मी काही भाजपचा मोठा नेता नाही आहे मी कार्यकर्ता आहे भाजपचा त्यामुळे कार्यकर्त्या नात्याने मत कळवं लागतं काय आहे त्यावरती हेमंत पाटलांनी प्रतिक्रिया दिली की आम्ही पण सोहळावरती लढू आणि नंतर राष्ट्रवादीचे आमदार आमदारांनी पण उडी घेतली की राष्ट्रवादीची पण ताकद आहे आम्ही पण माझ्या तक्रारी अजून वरिष्ठ पातळीवर गेला तरी मला काही तक्रार नाही आहे आणि माझ्या पक्षामध्ये माझ्या पक्षाचं हित सांभाळणे हे माझं कामच आहे ना त्यामुळे माझ्या पक्षाचं हित मी जरूर पाहणार आणि मी पक्षाचा नेता नाही मी कार्यकर्ता आहे हीच माझी भूमिका असल्यामुळे कार्यकर्त्यांना त्याने माझी भूमिका मांडली मित्रपक्षातील जे आहेत ना, ना की हेमंत पाटलाचं असेल किंवा चिखलीकरांचं तर त्यावर अशी चर्चा झाली की नांदेडमध्ये माहिती मतभेद सुरू आहे हा मतभेद नाही कशाला कारणच नाही ना आम्ही आपसामध्ये कुठलाही मतभेद ठेवणार नाही आणि समोपचाराने मार्ग काढण्याचा आम्ही प्रयत्न करू परंतु ह्याचा अर्थ असा नाही की आम्ही आमची जी अस्तित्व आहे जिल्ह्यामध्ये त्याचाही विचार आम्हाला करावाच लागेल बालाजी कल्याणकरांनी असा आरोप केला की भाजप नवीन जे भाजपमध्ये आलेले त्यांनी माझं काम केलं नाही माझ्या विरोधात पैसे वाटले म्हणून मला खूप कमी मिळाली मला त्याचं काहीच माहीत नाही आणि पांचाळ यांच्या तेहरानमध्ये त्यांना प्रतिबंधित केलं होतं किंवा त्यांना ॲरेस्ट अरेस्ट कागदा दाखवली नाही पण त्यांना जवळपास दोन महिने हे त्यांना अरेस्ट करण्यात आलं होतं कुठलाही सबळ कारण नसता त्यांच्या सांगण्यावरून तर मला देखील मी त्यांच्याकरता बऱ्याच ठिकाणी प्रयत्न केले तेहरानमध्ये आपले जे अॅम्बॅसेडर आहेत त्यांच्याही संपर्क साधला होता केंद्र सरकारकडे पाठपुरावा केला होता आणि त्यांच्या कंती त्यांचे कुटुंबीय त्यांचे आई वडील फार त्रस्त होते फार त्यांची मानसिक मानसिक अवस्था फार बिकट झाली होती आपला मुलगा परत येईल की नाही अशा प्रकारची त्यांना भीती होती तेहरांमध्ये साठ दिवसा लापत्ता असल्यामुळे नेमकं त्याचं काय झालेलं आहे हे त्यांना समजत नव्हतं अशा सगळ्या पार्श्वभूमीवर फार चिंतित होते ते आणि शेवटी सर्व प्रयत्नाला यश आलं आणि ते परत आलेले आहेत ते मला भेटले आणि त्यांनी माझे आभार मानले मी म्हटलं आभारने आमचं सर्वांचं कर्तव्यच आहे की मराठवाड्यातला एक होतखरू उद्योजक त्यांचा कूलरचा बिझनेस आहे फोळासुद्धा एक्सपोर्ट करण्यासंदर्भात त्यांचा प्रयत्न असतो त्यामुळे आपल्या जिल्ह्यातल्या मराठवाड्यातला एखादा मुलगा जो उद्योजक आहे तो तेहरांमध्ये त्याला प्रतिबंधित केलं जातं ॲरेस्ट केलं जातं कुठलं कारण नसताना केलं जातं आणि नंतर सोडून दिलं जातं त्याला काय तरी नेमकं के कशासाठी केलं जातं मुद्दा असा आहे इथला साठ दिवस डांबून ठेवलं जातं कुठल्या कारणास्तं हा विषय आम्ही केंद्र सरकारजवळ केवळ हाच नाही तर असे अनेक लोक आहेत देशातले जे इतर देशामध्ये पर्टिक्युलरली इराणमध्ये जे पकडल्या गेलेले आहेत ते काही इलिगल इमिग्रंट नव्हते त्यांच्याकडे विजा होता त्यांच्याकडं त्यांच्यावर कुठला गुन्हा झालेला नाही आहे आणि मग अशा लोकांना अरेस्ट करून ठेवणं कुठलंही कारण नसताना हे चुकीचं आहे त्यामुळे मला वाटतं हा आता प्रश्न आम्ही वरिष्ठ पातळीवर नेणार आहोत आणि शासनाची प्रतिक्रिया ह्याच्यात नेमकी काय आहे कशामुळे केलं याचा खुलासासुद्धा संबंधित सरकारकडून आला पाहिजे नाही तर असं उद्या कोणी कोणालाही जाणं कठीण होऊन जाईल आणि शेवटी आपलं राज्य आपला देश हा प्रगतिशील राज्य आहे देश आहे आणि आपल्या देशामध्ये अशा प्रकारच्या घटना घडणं उचित नाही आणि म्हणून केंद्र सरकारने वरिष्ठ पातळीवर हा प्रश्न न्यावा आणि त्याचा वास्तव काय ते लोकांसमोर आलं पाहिजे मत असं त्यांनी मांडलेलं आहे पण इथं भाजपमध्ये दोन तंबू ऐकायला मिळत आहेत एक निष्ठावान भाजप आणि एक नवीन भाजप नवीन भाजप कल दिसत आहे हेमंत पाटील यांचं तर मला असं कोणी प्रतिक्रिया आमच्या पक्षाबद्दल देण्यावर मी काही वक्तव्य करावं अशी बाब नाही आहे आणि सगळे मोठे नेते आहेत मी एक लहान कार्यकर्ता आहे त्याच्यामुळे नेत्यांच्याबद्दल ने मी काय बोलू आहे